आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकाच्या वाढीव पेन्शनबाबत महत्त्वाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती 23 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशातील कोटी पेन्शनधारक आज एक प्रश्न विचारत आहे. आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांनी 80 वर्ष प्रतीक्षा करावी लागते. 20% अतिरिक्त पेन्शन सरकारकडून 80व्या वर्षी ओलांडून दिले जाते. परंतु भूमीचे वास्तव असे आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक ह्यापूर्वी जग सोडून जातात. पेन्शनधारकाच्या मुख्य मागण्या काय आहेत? सरकारी सुविधा आणि निवृत्तीवेतनधारक ग्राउंड रियालिटी. सरकार दुर्लक्ष करीत आहे. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. निष्कर्ष. पेन्शनधारकाच्या मुख्य मागण्या काय आहेत? सध्याच्या नियमानुसार 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना 20% अतिरिक्त पेन्शन दिले जाते. परंतु पेन्शनधारकाच्या संघटना अशी मागणी करतात की हा फायदा अनुक्रमे अगोदरच सुरू होईल. 65 वर्षानंतर 5%, 70 वर्षावर 10%, 75 वर्षावर 15% आणि 80 वर्षावर 20%. ह्या मागणीमागील एक सत्य आहे की बहुतेक ज्येष्ठ नागरिक 80 वर्ष जगू शकत नाही. बऱ्याच गंभीर आजारामुळे, आर्थिक अडचणी आणि मानसिक तणावामुळे ते आधीच हे जग सोडतात. सरकारी सुविधा आणि निवृत्तीवेतनधारक ग्राउंड रिॲलिटी. सरकारचा असा दावा आहे की निवृत्तीवेतनधारकांना बऱ्याच सुविधा मिळतात, परंतु त्यांचे जीवनमान भूस्तरावर संघर्षांनी भरलेले आहेत. बऱ्याच जणांना 80 60व्या वर्षानंतरच रोगांनी वेढले आहे. महागाई, अंमली पदार्थाचा खर्च, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक दुर्लक्ष केल्याने हळूहळू त्यांचा नाश होतो. सरकार दुर्लक्ष करीत आहे. पेन्शन ही दया नाही. ह्या ज्येष्ठांनी अनेक वर्षांपासून देशाला दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे. परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यक असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते. असे दिसते की सरकार पेन्शनधारकाच्या मरणाची वाट पाहत आहे, जेणेकरून खर्च शिल्लक असेल. ही नैतिक अपयश देखील आहे, केवळ आर्थिकच नाही. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. बरेच लोक निवृत्तीवेतनधारक अजूनही आशावादी आहेत की ते मानवी दृष्टिकोनातून ह्या विषयाकडे लक्ष देतील आणि 65 वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील. निष्कर्ष. वृद्धाचा सन्मान करणे हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. जर सरकारला खरोखरच सबका साथ सबका विकास हवे असेल तर निवृत्तीवेतनधारकाच्या ह्या वाजवी मागण्याकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही. हे केवळ त्यांना मदत करणार नाही, तर एक मजबूत आणि संवेदनशील राष्ट्र देखील तयार करेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला खालचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.